नाव विशाल बेलदार. मी sinopac कंपनीकडून एक प्रतिनिधी. दादा त्यांच्याकडे आलेलो आपण भोजा गावामध्ये, तालुका पाचोरामध्ये. दादा, आपलं नाव सांगा.
भिका सुरेश पाटील.
Mobile number?
876726 8402.
आपलं गाव?
भोजे.
तालुका पाचोरा.
पाचोरा.
आपण आपलं sinopac कंपनीचा S Glufo वापर केला. लगभग ह्या ठिकाणी आपण एक पट्ट्यामध्ये मारलेलं आहे. मी स्वतः मारलेलं आहे माझ्या हातानं. तुम्हाला काय रिझल्ट वाटला?
आता
रिझल्ट तुम्हाला काय वाटतं बा, दिसतंय तुम्हाला? आज मारून किती दिवस झाले आपल्याला?
5 दिवस.
5 दिवसामध्ये दादा त्यांच्या इथे बघू शकता तुम्ही, दादाच्या गुडघ्याबरोबर तण आहे आणि बाकीचं तण मारलेलं आहे. आम्ही एक साईडला मारलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकतात. आणि एक साईडला मारलेलं आहे, म्हणजे मध्ये फक्त आम्ही एक फट्टा घेतलेला आहे मोसंबी बागामध्ये किंवा बघूत मारून बघूत दादा त्यांची एक शंका दूर करूत बुवा काय रिझल्ट भेटता काय नाही, त्या पद्धतीनं आम्ही ना मारलेलं आहे. दादा, तुम्ही खुश आहे आता रिझल्ट पाहून सण? आपले दुकानदार दादा बी आलेले आहे सोबत रिझल्ट बघण्यासाठी. गुप्तेश्वर कृषी केंद्र भोजे हे आपले डीलर दादा आहे, डीलरशिप यांच्याकडे आहे दादा त्यांच्याकडे. दादा त्यांना बी घेऊन आले आम्ही रिझल्ट बघण्यासाठी, कशी रिझल्ट येतं. दा, तुम्ही खुश आहे ना आता रिझल्ट पाहून सण?
आता का?
हां.
मग.
हां, ठीक आहे. धन्यवाद दादा तुमचा दिल्याबद्दल म्हणून.